कधी विचार केला आहे का? नदीच्या काठी बसून बुद्ध काय विचार करत? आज मी सांगणार आहे नदीचं रहस्य. एक दिवस बुद्ध आपल्या शिष्य आनंदासोबत. आनंद कोण होते? तर आनंद गौतम बुद्धांचे प्रिय शिष्य होते. बुद्धांचे शांत नदीच्या काठी बसले होते. आनंद विचारतो, भगवान, ही नदी सतत वाहते, ती कधी थांबत नाही. बुद्ध हसले आणि म्हणाले, का आनंद? जसं नदीचं पाणी थांबत नाही, तसंच जीवनही थांबू नये. प्रत्येक दुःख, प्रत्येक वेदना वाहू दे, जशी ही नदी वाहते. जो वाहायला शिकला तो जगायला शिकला, तो जगायला शिकला. बुद्ध पुन्हा म्हणाले, आनंद, बघ ही नदी, ती कधीच मार्गाशी विरोध करत नाही. जो वाट मिळतो त्या वाटेनं ती पुढं निघते. मनुष्याचं मनही तसंच असायला हवं. जीवनाच्या परिस्थितींशी वाहत जाणं शिकलं की मग दुःख कधी उरत नाही, कारण जो स्वीकारतो तोच शांत राहतो. मित्रांनो, आजकालच्या या धावपळीच्या, घाई गडबडीच्या जीवनात आपण शांत बसणं, विचार करणं आणि स्वतःला ऐकणं विसरलो आहोत. नदीसारखं वाहत जाणं, दुखावर शांत राहणं. आपण शांत बसणं, विचार करणं आणि स्वतःला ऐकणं विसरलो आहोत. नदीसारखं वाहत जाणं, दुखावर शांत राहणं, ही बुद्धांची शिकवण आपण रोजच्या गोंधळात हरवून बसलो आहोत. तुम्हाला काय वाटतं? आपण पुन्हा थोडं थांबून विचार करून जगायला हवं का? कृपया तुमचं मत मला कॉमेंटमध्ये जरूर सांगा आणि जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण हा प्रवास फक्त माझा नाही, तो आपल्या सर्वांचा आहे, धम्माचा प्रकाश पसरवण्याचा प्रवास. धन्यवाद मित्रांनो, आणि लक्षात ठेवा, भीमविचार जगवूया, बुद्ध विचार पसरवूया. हीच आजची गरज आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि धम्म प्रसार करायला मला मदत करा.